विशेष आपण स्नान करतो, विशेष देव धुतो, विशेष स्वच्छता करतो. कुठली बघा, देवी येणार असतील, नवरात्र असेल, पहिली घराची स्वच्छता पहिली असते. गणपती येणार असेल, गौरी येणार असेल, पहिली घराची स्वच्छता. घराच्या स्वच्छतेबरोबरच आपल्या मनाच्या स्वच्छतेची सुद्धा फार गरज आहे. मन शुद्ध आपल्याला करावं लागणार आहे. आणि मन शुद्ध असंच होणार नाही. मनाला जेव्हा चांगले चांगले विचार भेटतील तेव्हा त्या मनाचं शुद्धीकरण होईल आणि तेच मन ईश्वर स्वीकार करेल. त्या मनामध्ये ईश्वराचा वास असेल, त्या घरामध्ये ईश्वराचा वास असेल, त्या व्यक्तींच्या मध्ये, त्यांच्या जीवनामध्ये ईश्वराचा वास असेल. आणि म्हणून पहिला अष्टविनायकमध्ये गणपती आहे मयुरेश्वर. दुसरा आहे थेऊरचा चिंतामणी. चिंतामणी, चिंता चिते समान असते. ज्या व्यक्तीला चिंता रोग झालेला आहे, एक दिवशी त्याला चितेकडे घेऊन जाणार आहे. आणि जो व्यक्ती प्रभू चिंतन करतो त्याचं जीवन एक दिवशी श्रेष्ठ बनणार आहे. आपण घरामध्ये बघितलं असेल, कधी कधी शेंगदाणा असतो बरणीमध्ये. त्या शेंगदाण्याला मुंगी जे आहे आतून अशा प्रकारे पोखरते की कधी आपल्याला हात लावल्यावरच कळतं की फक्त टरफलच बाकी आहे, आतमधलं सगळं काही मुंगीने खाऊन घेतलेलं असतं. तो शेंगदाणा जसा आहे मुंगीने पोखरलेला, ज्या व्यक्ती चिंता आहे ज्याला, त्याचं जीवन असंच असतं. तो दिसायला तर हाडामासाचा मनुष्य दिसतो, पण आतमध्ये त्याला ती चिंता निरंतर सतावत असते. आणि आता आपल्याला विचार करायचा आहे, आपल्या विचार करण्याने, आपल्या चिंता करण्याने, आपल्या काळजी करण्याने काही दुनियेतले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील का? किंवा आपल्या जीवनातले प्रॉब्लेम कधी संपतील का? नाही. कारण प्रॉब्लेम हे बाहेरची स्थिती आहे, बाहेरची परिस्थिती बदलतच राहणार आहे, परिस्थितीचा सामना आपल्याला करावा लागणार आहे. आणि म्हणून श्री गणेशाकडून आपल्याला हा गुण घ्यायचा आहे, चिंतामुक्त जीवन. आपल्याला सर्व चिंता आपल्याला ईश्वराला सोपवायच्या आहेत आणि आपल्या स्वतःला मात्र रिलॅक्स राहायचं आहे. जिथं काहीच समजत नाही तिथं ईश्वराच्या हातामध्ये आपल्या जीवनाची बागडोर द्या आणि स्वतः स्थिर राहा. सगळा काही रस्ता तुम्हाला सापडेल. आणि म्हणून चिंतामणी, आपल्याला स्वतःला पण चिंतामुक्त राहायचंय आणि इतरांना पण चिंतेपासून मुक्त बनवायचं आहे. तिसरा जो गणपती आहे तो आपण बघतो लेण्याद्रीचा गिरिजात्मज. गिरीज, त्याच्याकडून आपल्याला जसं पर्वत, पर्वताकडून आपल्याला एक विशेषता भेटते ती म्हणजे अचल अडोल. पर्वत नेहमी स्थिर असतो, मजबूत असतो. जेव्हा पण कठीण परिस्थिती आपल्या जीवनामध्ये येते त्यावेळेस आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा भक्कम पाय रोवून उभं राहायचे, दृढतेची शक्ती आपल्यामध्ये धारण करायची आहे की हेही दिवस जातील, चांगले दिवस जसे राहिले नाही तसे हे दिवस पण राहणार नाही. आपल्याला कर्म करत राहायचंय, एक दिवस पूर्ववत पहिल्यासारखी परिस्थिती होईल. आपण बघतो कोरोनामध्ये कित्येक जणांचे बिझनेस खालावले, काही जण बसूनच राहिले किंवा त्याचंच वर्णन करत राहिले, कोरोनात आमचं एवढं नुकसान झालं, तेवढं झालं. अजूनपर्यंत पण काही लोक असेच भेटतात, सांगतात. पण काही लोकांनी ती हार पचवली आणि परत पहिल्यापासून कामाला सुरुवात केली. आज 1, 1.5, 2 वर्षानंतर ते परत एकदा वेल सेटल आहे. ईश्वराने आपल्याला ताकद दिलेली आहे, प्रत्येकाला आत्मबल दिलेलं आहे आणि ते आपल्याला वापरायचं आहे. अजून आपण बघतो अष्टविनायकामध्ये एक आहे तो म्हणजे वरद विनायक. वरद विनायक वरदानी. आज आपण बघतो सगळं काही आपल्याकडे, पण आपल्या जीवनात असे चार माणसं आहेत का हो की जी खरोखर आपल्याविषयी चांगली भावना ठेवतील, आपलं कल्याण व्हावं, आपलं धन वाढावं, आपल्या जीवनात सुख शांती यावी, असे चार माणसं आपल्या गाठीला आहेत का?
नाही वाटते. मी पण आताच आलो. हा. लाईव्ह
सख्खा भाऊ सुद्धा वैरी झालाय. सख्खे बहीण भाऊ जे एकाच ताटात जेवत होते, एवढ्या एवढ्याशा जमिनीच्या तुकड्यावरून एकमेकांचं तोंड पण बघत नाहीये.
हा, बस तुम्ही हे करा आणि एक खटका दाबा.
अशी परिस्थिती आहे जिथं
आता होत आहे रेकॉर्डिंग.
आपलेच विरोधी झालेले आहे, जिथं रक्षकच भक्षक झालेले आहे. अशा समयाला श्री गणपती बाप्पाकडून आपल्याला ही विशेषता घ्यायची आहे की मला आयुष्यात काहीही नाही जमलं तर एवढं मात्र धारण करायचं आहे की सगळ्यांच्या विषयी मला वरदानी बोल, वरदानी दृष्टी, वरदानी भाव ठेवायचे आहे. गणपतीचा वरद हस्त दाखवतात. एक अलंकार आहे वरद हस्त, नेहमी एक हात वरदानी दाखवलाय. आपल्या पूर्वजांनी आपल्याला शिकवलेलं आहे, धन द्यायचं असेल तर या हाताने, आशीर्वाद द्यायचा असेल हाताने, कुंकू लावायचा असेल हाताने, धन लेनदेन करायचं असेल या उजव्या हाताने, कारण उजवा हात हा दाता दाखवलेला आहे. आणि आपल्याला सुद्धा विनायक अर्थात ती स्थिती आपल्याला धारण करायची आहे. पुढे आहे ओझरचा विघ्नेश्वर. विघ्नेश्वर प्रत्येक समस्येवर समाधान आहे. दुनियेमध्ये अशी कुठली समस्याच नाहीये ज्याचं उत्तर नाहीये किंवा सोल्युशन नाहीये, फक्त आपल्याला ते शोधता आलं पाहिजे. पण आपली स्थिती काय असते? 100 चाव्यांचा जर जुडगा एखाद्याने आपल्याला हातात दिला आणि सांगितलं समोरच्या तिजोरीचं कुलूप खोला, तर कधी कधी आपण 99 चाव्या लावून बघतो आणि थकतो आणि सोडून देतो. पण 100वी चावी त्या कुलपाची असते, पण तिथपर्यंत प्रयत्न करतो. थॉमस एडिसनने 1000 प्रयोग केले, बरोबर आहे, आणि मग लाईटचा शोध लागला, बरोबर. तसं आपण किती प्रयत्न करतो? 1-2 प्रयत्नात हार मानतोय. आपण म्हणतोय नाही माझ्याच्याने होणार नाही, माझ्या जीवनात सक्सेसच नाहीये. आपण हे ते देवऋषी बघायला लागतो.
याला त्याला हात दाखवायला सुरुवात करतो, याला त्याला कुंडली दाखवायला सुरुवात करतो, या त्या देवाला नवस करतो आणि लोकांची घरं भरतो. आणि परमात्म्याने काय सांगितले, तू माझं मूल आहे, जेवढी ताकद माझ्यामध्ये आहे मी तेवढी ताकद भरून दिलेली आहे तुला. आपल्या शरीरामध्ये किती ताकद आहे? या शरीराची जर किंमत केली तर 220 कोटी रुपयांचं हे शरीर भगवंताने फुकट दिले. हात, पाय, कान, नाक, डोळे जेवढे अवयव आहे याची जर किंमत काढली तर 220 कोटी रुपये आहे. 5 तत्व फुकट दिलेत. 4 दिवस आयसीयूचं बिल भरायचं म्हटलं तर आपल्याला परवडत नाही, हवा फुकट. 4 दिवस विकतचं पाणी घेऊन जर गरजा पूर्ण करायच्या म्हटलं तर परवडत नाही, पाणी फुकट. आपल्या 4 रूमचं घर बनवायला अख्खं आयुष्य हप्ते भरून भरून थकतो, तरी पण ते 4 रूमचं घर पण स्वप्न स्वप्नच राहतं आणि आपलं जाणं होतं या धर्तीवरून. ईश्वराने या धर्तीवर कुठं तुम्हाला कंपल्शन आहे का इथं तुम्ही पाय नाही ठेवायचा आहे? धरती वरती आकाश, हवा, पाणी, अग्नी, पृथ्वी आणि आकाश हे पाचही तत्व मनुष्याच्या शरीरासाठी गरजेचे आहेत आणि भगवंताने ते फुकट दिलेले आहे. आणि या शरीराला चालवणारी जी आत्मा आहे तिला 7 गुण लागतात: प्रेम, सुख, शांती, आनंद, ज्ञान, पवित्रता आणि शक्ती. या 7 गुणांसाठी सुद्धा कोणाला पैसे द्यायला लागत नाही. प्रेम भेटते का कुठं विकत? आहे का दुकान एखादं आनंदाचं, शांतीचं? नाहीये. हे फ्रीमध्ये आहे. फक्त त्यासाठी तुम्हाला ईश्वराशी अर्थात अविनाशी शक्तीशी कनेक्ट व्हावं लागतं आणि मग ती शक्ती आपल्यामध्ये येते. पुढे आहे महागणपती. नावामध्ये सगळं काही आहे. आपल्याला प्रत्येक कर्म महान बनून करायचं आहे. महानतेची ती जी विशेषता आहे ती श्री गणेशाकडून आपल्याला घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे जे अष्टविनायक आहे, बल्लाळेश्वर दाखवलेला आहे पालीचा, अर्थात बल आपल्याला देतो. आणि हे अष्टविनायक जे आहे त्यांच्या नावामधून सुद्धा आपल्याला श्री गणेशाचे गुण आणि कर्तव्य विशेषतांची ओळख होते, ती आपल्याला जीवनामध्ये धारण करायची आहे. पुढे जर आपण बघितलं तर श्री गणेशाचे जे अलंकार आहेत, 2 हात, 4 हात, 6 हात दाखवतात आणि त्या प्रत्येक हातामध्ये काही ना काही अलंकार दाखवतात. एक हातामध्ये कमळाचं फूल दाखवतात. कमळाचं फूल आपण बघतो दलदलमध्ये निर्माण होते, चिखलामध्ये उगवते आणि चिखलापासून अलिप्त असते.
आपल्याला आपलं जीवन सुद्धा या कलियुगी दलदलमध्ये ठेवून, कलियुगी चिखलामध्ये असून सुद्धा या चिखलापासून अलिप्त ठेवायचे. म्हणजे कलियुगामध्ये जे लोक वाम मार्गाला जात असतील, दृष्टी वृत्ती कृती खराब झालेली असेल, आपल्याला त्या तिन्हींलाही श्रेष्ठ बनवायचं आहे.
आरती किती वाजता होते? आरती किती वाजता होते?
आणि म्हणून कमळाच्या फुलासारखं जर आपण आपलं जीवन बनवलं तर कमळाचं फूल जसं ईश्वराच्या चरणावर अर्पण करतात, असंच जो सद्गुणांनी भरलेला मनुष्य आहे, ज्याने आसुरी प्रवृत्तीपासून, आसुरी अवगुणांपासून, वाईट व्यसन, अवगुण, बुराई, खराब या सगळ्यापासून आपलं जीवन जर दूर ठेवलं तर तो मनुष्य ईश्वराच्या चरणावर अर्थात ईश्वराच्या समान बनेल.
नाही म्हणजे मी 7:30 पासून आहे.
पुढे दाखवलेला आहे कुऱ्हाड, हातामध्ये परशु दाखवलेला आहे एका हातामध्ये. तर ती कुऱ्हाड कशासाठी आहे?
आरतीचं सामान आणून ठेवलेत ना?
कुऱ्हाडीने आपण बघतो शेतामध्ये जर काही बाभळी उगल्या असतील किंवा जे काटेरी असेल किंवा खराब आहे ते काटण्यासाठी कुऱ्हाड वापरतात.
नाही झाले नाही.
आता आपल्या जीवनामध्ये खराब काय? आता आपण तर शहरात राहतो, आपल्याला कुठं बाभळी तोडायला जायचंय? मग आपल्या जीवनात खराब काय आहे? काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, ईर्ष्या, द्वेष, घृणा, मत्सर, आळस, अलबेलापण असे कितीतरी नाना तऱ्हेचे अवगुण आपल्यामध्ये आलेले आहे आणि ते आपल्याला तोडून टाकायचे आहे, काढून टाकायचे आहे. पुढे एका हातामध्ये एक हात तर वरदानी दाखवतात, एका हातामध्ये मोदक दाखवतात. मोदक बनवताना 5 बोटांचा उपयोग करावा लागतो, तरच मोदकाला शेप येतो आणि मोदक बनतो आणि तो खाल्ल्यानंतर आपल्याला आनंद भेटतो, बरोबर आहे. तर मोदक अर्थात हे 5 बोट, 5 बोटांनी ज्यावेळेस हाताने मनुष्य कर्म करतो, चांगलं कर्म जर या 5 बोटांचा आधार घेऊन आपण केलं तर 21 पिढ्या, 21 जन्म आपल्याला चांगलं सुख शांतीचं जीवन भेटणार आहे, आनंदाचं जीवन भेटणार आहे. आणि ते आनंदाचं प्रतीक म्हणून मोद, मोद अर्थात आनंद, मोदक दाखवलेला आहे. ते पण 21 मोदक दाखवलेले आहे. आणि गणपती ते मोदक कधी स्वीकार करताना दाखवलेलं नाही, फक्त दाखवतात समोर 21 मोदक. का? कारण ज्या वेळेस चांगले 5 बोटांनी कर्म करून फळ आपल्याला भेटतं तर ते फळ आपल्याला स्वीकार नाही करायचं. ज्ञानी तो आत्मे कधी फळ स्वीकार नाही करत, जे पण केलं ईश्वराने केलं, ईश्वराला समर्पित करतात. नेकी करो दर्या में डालो, परत त्याचा नावाचा उल्लेख सुद्धा करत नाही. आपल्याला सुद्धा असंच करायचं आहे की जे काही फळ मिळालेलं आहे ते आपण स्वीकार न करता ईश्वर अर्पणम करायचं आहे. पुढे आपण बघतो की श्री गणेशांच्या जे वाहन दाखवलेलं आहे ते मूषक अर्थात उंदीर दाखवलेला आहे.
उंदीर जर आपण बघितलं तर सगळ्यात पहिलं त्याच्यामध्ये चंचलता आहे, सारखं पळत असतो घरभर. दुसरं आहे उंदरामध्ये फार छोट्याशा जागेतून पण तो आतमध्ये एंटर करतो, खिडक्या दरवाजे सगळे बंद असले तरी आतमध्ये जातो. तिसरं आहे त्याला चांगलं वाईट काहीच समजत नाही. घरातले चांगले कपडे असू द्या, वायर असू द्या, कुठलीही चांगली वस्तू असेल तरी तो कुरतडतो. त्याचं कुरतडण्याचं नेचर आहे उंदराचं, बरोबर आहे. आता आपल्याला विचार करायचा आहे, श्री गणेशांच्या गुणांचा आपण विचार करतोय. आणि अशा ह्या उंदराला, त्याची चौथी पण एक विशेषता आहे उंदराची, जेव्हा उंदीर चावतो त्यावेळेस कळत नाही का, कारण तो आधी फुंकर मारतो आणि मग चावतो. ही उंदराची विशेषता आहे, कळत नाही लगेच, थोड्या उशिराने कळतो. आणि श्री गणेशाने अशा उंदराला आपलं वाहन बनवलंय, त्याला कंट्रोल केलेलं आहे. आपल्या मनुष्याला सुद्धा उंदराप्रमाणे आपल्यामध्ये जे 5 विकार आहे, काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, याला कंट्रोल करायचा आहे. जो व्यक्ती या 5 विकारांना कंट्रोल करतो तोच खऱ्या अर्थाने गुणपती बनतो. जो साधारण मनुष्य पण ह्या विषय विकारांना कंट्रोल करेल तो आपल्या जीवनामध्ये श्रेष्ठ बनेल. हे विषय विकार कधी पण प्रवेश करू शकतात, त्याला काही लिमिट नाहीये. मी इथं स्टेजवर बसल्या बसल्या एखाद्याने तिकडून जर दगड मारला मोठा मला, मी इतक्या शांतीत प्रवचन करतेय, पण त्यांनी दगड मारल्यावर माझ्या माईकमधून आवाज काय बाहेर पडेल? आतमध्ये जे आहे रागाचाच आवाज बाहेर पडणार, कारण आपल्या आतमध्ये ते आहे, बरोबर आहे. आणि म्हणून आपल्या कधीही कुठलाही विकार आपल्यावर हवी होऊ शकतो. एक कहाणी आठवली, सांगते. एकदा एक व्यक्ती असा संसारामधून वैराग्य आलं आणि वैराग्य आल्यामुळे पहाडावर जाऊन तपस्या करायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये अगोदर खूप क्रोध होता, राग होता. त्याने ठरवलं की मी आता रागावर विजय मिळवणार आणि वरती डोंगरावर जाऊन तपस्या करणार. 20 वर्ष तो व्यक्ती डोंगरावर जाऊन गहन तपस्या करतो, माणसांच्या सानिध्यातच येत नाही. आणि 20 वर्ष ज्यावेळेस तपस्या करतो, साधना